पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानी नागरिकांना भारत देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. विजावर भारतात आलेले अनेक पाकिस्तानी नागरिक हे परत पाकिस्तानात परतले, पण आजही अनेक पाकिस्तानी नागरिकांना पाकिस्तानात परत जाण्याची इच्छा नाहीये. त्यातीलच एक नाव म्हणजे दबायाराम. पण हेच दबायाराम चक्क पाकिस्तानी सरकारमध्ये खासदार होते, पण आता ते भारतात कुल्फी विकून आपला उदरनिर्वाह करतात. दबायाराम हे पाकिस्तानातील बेनझीर भुट्टो सरकारमध्ये खासदार होते. सन दोन हजारमध्ये आपल्या कुटुंबासह ते अनेक महिन्याचा विजावर भारतात आले आणि तेव्हापासून ते भारतातच राहतात. दबायाराम म्हणतात की पाकिस्तानातील हिंदूंची अवस्थाही खूप वाईट होती, त्यामुळे त्यांनी भारतात येण्याचा निर्णय घेतला. आता त्यांच्या कुटुंबात चौतीस सदस्य असून त्यापैकी सहा जणांना भारतीय नागरिकत्व मिळाले आहे, तर बाकीच्या अठ्ठावीस जणांनी भारताच्या नागरिकत्वासाठी अर्ज दाखल केला आहे. दबायाराम यांची पाकिस्तानच्या बकर जिल्ह्यात दर्यापूर येथे पंचवीस एकर जमीन असल्याचे देखील ते सांगतात. दबायाराम यांच्या कुटुंबाने आणि त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करून दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी असे म्हटले आहे.